News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. आता गुंठाभर जमिनीचाही होणार व्यवहार. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्र सरकारने राज्यात तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार आता महापालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या हद्दीतील अकृषक जमिनींवर तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही. यामुळे एक दोन गुंठे जमिनीची खरेदी विक्री आता सोपी होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. पूर्वी तुकडेबंदी कायद्यानुसार शहरी हद्दीतील अकृषक जमिनीवर व्यवहार करण्यासाठी ठराविक मोजक्याच प्रमाण प्रमाणात जमीन खरेदी विक्री करता येत होती. मात्र शहरी भागात लहान मालकांना जमिनीवर व्यवहार करताना अडचणी येत होत्या. यामुळे घरबांधणी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीसाठी जमिनीचा योग्य उपयोग होऊ शकत नव्हता. विशेषतः लहान शेतकरी व जमीन मालक आता सहजपणे आपल्या जमिनीचा उपयोग करू शकतील. व्यवहार सुलभ झाल्यामुळे भविष्यात जमिनीचा बाजारभाव थोडा वाढू शकतो, असे विश्लेषकांचे असे विश्लेषकांचे म्हणणे आहे. पूर्वी तुकडेबंदी कायदा कायद्यानुसार जमिनीची खरेदी विक्री ठराविक प्रमाणात होत होती. म्हणजेच तीस गुंठ्यांपेक्षा कमी किंवा महापालिका, नगर परिषद हद्दीतील अकृषिक जमिनीवर व्यवहार करू शकत नव्हते. नवीन अधिसूचनेनुसार हद्दीतील अकृषक जमिनीवर एक दोन गुंठे खरेदी विक्रीसाठी आता कोणतीही अडचण राहणार नाही. शहरी भागात जमिनीवर घरबांधणी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीसाठी जमिनीचा व्यवहार होऊ द्यावा, तसेच लहान शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. हा नियम महापालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत हद्दीतील अकृषक जमिनीवर लागू होईल. याद्वारे अगदी एक दोन गुंठ्यांच्या जमिनीचीही खरेदी विक्री करता येणार आहे, ज्यामुळे छोटे मालक सहज व्यवहार करू शकतील. या व्यवहारासाठी कोणतीही अतिरिक्त फी किंवा शुल्क आकारले जाणार नाही. सातबाऱ्यावर जमिनीचे नाव नोंदणीसाठी नोंद होणार आहे, त्यामुळे व्यवहार अधिक सुरक्षित होतील. हा निर्णय शहरी जमिनीच्या व्यवहारासाठी उपयुक्त ठरेल. सातबाऱ्यावर नोंदणी झाल्यामुळे व्यवहार पारदर्शक होतील आणि नागरिकांना फायदा होईल, असे तहसीलदार भोकरदन ज्ञानेश्वर काकडे यांचे म्हणणे आहे.